प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियान राबवण्यात येत असून तालुक्यातील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलनं माध्यमिक विभागामध्ये तृतीय क्रमांक पटकवत 1 लाख रुपये बक्षिसास पात्र ठरली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच पायाभूत सुविधा, कला, क्रीडा, साहित्य, अध्यात्म, राष्ट्रीय एकात्मता, स्वच्छता, आरोग्य आणि व्यावसायिक शिक्षण या बळावर बक्षिसास पात्र ठरली आहे. याबद्दल अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे, सुदाम सोनवणे, अमोल सोनवणे, मकरंद सोनवणे, मयूर सोनवणे आणि गट शिक्षण अधिकारी संजय कुसाळकर यांनी प्राचार्य सचिन सोनवणे, मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, प्राचार्य सुवर्णा कडलक, प्रिन्सिपल अल्ताफ खान सर यांच्यासह शिक्षकांचे अभिनंदन केले. मिळालेल्या बक्षिसामुळे भविष्यामध्ये निश्चितच प्रेरणा मिळेल असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे आणि मकरंद सोनवणे यांनी व्यक्त केला. न्यूज लोकतंत्र 18साठी आयुब शाह, येवला.